कुंभ राशी मार्च महिन्यात खिशात ठेवा या दोन गोष्टी तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल. कुंभ राशींच्या लोकांनो, या दोन ज्या वस्तू आहेत त्या आपल्या खिशात ठेवायच्या आहेत तर त्या व्यक्तीच्या जीवनात मोठे परिवर्तन होईल, ज्याला अपार संपत्ती प्राप्त होईल, जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि शनी आपल्यावर कृपादृष्टी दाखवत आहे आणि महाधन लक्ष्मी योगाचा प्रभाव या महिन्यात सर्वात जास्त राहील. त्यामुळे ह्या महिन्यात तुमचे नशीब जागृत होईल. आयुष्यात खूप मोठे बदल होतील जे कधीही झाले नव्हते. मार्च महिना सुरू झाला आहे. मार्च महिन्यात अनेक ग्रहांच्या हालचाली होणार आहेत, त्यामुळे मकर राशींच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे हा महिना. या महिन्यात अनेक शुभ आणि अशुभ योग तयार होत आहेत. कुंभ राशींच्या लोकांची या महिन्यात आर्थिक प्लॅनिंग असणं गरजेचे आहे. तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. यासाठी विनाकारण पैसे खर्च करू नका. या उलट तुमच्या भविष्यासाठी आत्ताच गुंतवणुकीची तयारी करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला याचा चांगला फायदा घेता येईल, चांगला लाभ घेता येईल. तुमच्या आयुष्यात कधी अनेक घटना घडल्या आहेत त्या तुम्हाला समजूनही शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाही असं अचानक कसे घडले, असे काही घडायला नको होतं. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. हा मार्च महिना, या मार्च महिन्यात दोन गोष्टी आपल्या खिशात ठेवा आणि संपूर्ण जग तुमच्या चरणी लोटांगण घालेल. या महिन्यात इतके धन कमवाल की संपूर्ण आयुष्यभर बसून खाल. जितके कर्ज आहे ते सर्व फेडले जाईल. जे हवे आहे ते मिळेल. मग स्त्रीचे सुख असो, इच्छित प्रेम असो किंवा अलिशान बंगल्यांची स्वप्न असो किंवा एखाद्या गाडीची स्वप्न असो, या सर्व काही गोष्टी इच्छा पूर्ण होणार आहेत. फक्त या दोन गोष्टी पूर्ण मार्च महिनाभर तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायच्या आहेत, कारण या दोन गोष्टींमध्ये ब्रह्मांडाचे अद्भुत शक्ती सामावले आहे. कुंभ राशींच्या लोकांना या दोन ज्या वस्तू आपल्या खिशात ठेवल्या असतात तर त्या व्यक्तीच्या जीवनात मोठे परिवर्तन होईल, अपार धनसंपत्ती प्राप्त होईल. जीवनात प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक क्षेत्रात यश मिळणे. शनी आपल्यावर कृपादृष्टी दाखवत आहे आणि महाधन लक्ष्मी योगाचा प्रभाव आपल्याला या महिन्यात सर्वात जास्त मिळणार आहे. त्यामुळे या महिन्यात तुमचे नशीब जागृत होईल. कुंभ राशींच्या लोकांना मला माहीत आहे की तुम्हाला खूप मेहनत करूनही योग्य फळ मिळत नाही. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या आहेत. काही आपल्याला नातलगांना आपल्याला फसवलं आहे, पण काळजी करू नका. या महिन्यात एक असा मोठा चमत्कार घडणार आहे.
जो पाहून तुमच्या शत्रू देखील तुमच्या पाया पडतील. ज्या लोकांनी तुम्हाला आजपर्यंत नाकारले आहे तेच आता तुमच्या पुढे झुकतील. या दोन गोष्टी ज्या व्यक्तीच्या खिशात असतील त्याला समाजात मोठे नाव मिळेल. केवळ मोहल्ल्यात नव्हे तर संपूर्ण शहरात तुमची चर्चा होईल. संपत्ती तर मिळेलच, पण प्रसिद्धीही मिळेल, कारण या दोन गोष्टींमध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे. मार्च महिन्यात होळीचा सण आहे. चैत्र नवरात्री या महिन्यात आहे आणि ग्रह योगाचा देखील विलक्षण संयोग होत आहे. त्यामुळे राहू आणि शनी आणि देवी लक्ष्मी सर्वच तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. कुंभ राशींच्या लोकांना धन मिळवणे प्रत्येकालाच हवे असते, कारण पैसा आल्याशिवाय समाजात सन्मान मान सन्मान मिळत नाही. पैसा असेल तरच नातेवाईकही सन्मानाने वागतात, घरच्यांमध्येही आधार वाढतो. पण लक्ष्मी सर्वांच्याच घरी वास करत नाही. मात्र या महिन्यात लक्ष्मी तुमच्यावरही प्रसन्न होणार आहे. तुमच्याकडे इतका पैसा येईल की त्यासाठी तिजोरी अपुरी पडेल. पण मित्रमैत्रिणींनो, या दोन गोष्टी कोणालाही सांगू नका. जर तुम्ही हे गुपित तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगितले तर दृष्ट लागेल किंवा नातेवाईकांना सांगितले तरीसुद्धा दृष्ट लागेल आणि हे उपाय निष्फळ ठरतील. त्यामुळे गुप्त राहा आणि फक्त स्वतःसाठी उपाय करा. आता आपला तुमचा सर्वात प्रश्न पडला असेल की ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत. चला तर मग त्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगते. पूर्वीच्या काळी सावकार असो किंवा मोठमोठ्या व्यक्तींनीही या दोन गोष्टी आपल्याजवळ ठेवल्या होत्या. त्यामुळे त्यांना यश, धनसंपत्ती आणि विजय मिळवता मिळत होता. युद्धात विजय, अपार धनसंपत्ती, मनपसंत विवाह या गोष्टी त्यांना प्राप्त होत होत्या. जर तुम्हाला इच्छित विवाह हवा असेल, प्रेम विवाह यशस्वी करायचा असेल, कर्ज फेडायचे असेल, आरोग्य सुधारायचे असेल तर ह्या दोन गोष्टी तुमच्या खिशात ठेवा. कुंभ राशींच्या लोकांना, धनवान लोकांना दोन प्रकारचा अहंकार असतो. एक तर त्यांना वडिलोपार्जित संपत्ती मिळालेली असते किंवा दुसरी म्हणजे त्यांनी फसवणुकीने पैसा कमवलेला असतो. पण लक्षात ठेवा, पैसा देवाच्या कृपेने मिळतो. त्यामुळे अहंकार सोडा आणि ईश्वराने ईश्वराचे आभार माना. ईश्वराचे आभार मानत लोकांना असे वाटते की त्यांच्यावर पितृदोष आहे, पण प्रत्येक अडचणीसाठी पितृदोष जबाबदार नसतो. पितृदोष ओळखण्याची काही चिन्हे आहेत. स्वप्नात पडल्यासारखे वाटणे, झोपताना चटके बसणे, स्वप्नात साप दिसणे, सतत अडचण येणे, कुटुंबात सतत वाद होणे.
लग्नात अडथळे येणे, सतत आजारी पडणे इत्यादी जर ह्यापैकी चार पाच चिन्ह तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर तुम्ही पितृदोषाचे शिकार आहात. यावर एकच उपाय आहे, कुत्र्याला अन्न द्या. विशेषतः शनिवारी, मंगळवारी किंवा अमावस्याला. तसेच गायींना चारा द्या, गरिबांना दान करा. या उपायामुळे तुमचे पितृदोष नष्ट होतील आणि दोषही नष्ट होतील. आता दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलूया ज्या तुमच्या खिशात असायलाच हव्यात. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे उडीद. ज्यांना संपत्ती हवी आहे त्यांनी आपल्या खिशात ठेवा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बिबुवा. आजारी असलेल्या व्यक्तींनी आपल्याजवळ ठेवावा. जरी गंभीर आजार असेल तरी या गोष्टींच्या प्रभावामुळे काही दिवसात बरे वाटेल. या महिन्यात या दोन गोष्टी आपल्या खिशात ठेवा आणि पहा तुमच्या आयुष्यातील बदल. जर तुमच्याकडे शत्रू असतील आणि ते तुम्हाला खूप त्रास देत असतील, काळी तांत्रिक जादू उपाय करूनही त्रास देत असतील, तरीही तुमच्या घरावर वारंवार दृष्ट लागत असेल तर सा सतत अडथळे येत असतील तर ही गोष्ट तुम्ही जवळ ठेवल्यानंतर कोणताही शत्रू तुमचे नुकसान करू शकणार नाही किंवा तुमचे नुकसानच होणार नाही. कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव तुमच्यावर होणार नाही. तुमच्या घरावर कोणताही प्रभाव पडणार नाही. आता जी पहिली गोष्ट होती तुम्हाला जी सांगितली होती ती म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आता तुम्हाला काय करायचं आहे ते नीट ऐका. तुमच्याकडे एक रुपयाची नोट असेल असली तरी चालेल किंवा पाचशे रुपयाची नोट असली तरी चालेल. तुम्ही पाचशे रुपयांची किंवा शंभर रुपयांची नोट ठेवू शकता आणि ती नोट घरातील मंदिरात ठेवा. त्यावर कुंकवाचा टिळा लावा, थोडेसे तांदूळ वाहा, थोडीशी त्या नोटीला मेहंदी लावा. जसे की तुम्ही माता लक्ष्मीच्या लक्ष्मीची पूजा करतात तसेच त्या नोटेची पूजा करायला तुम्हाला करायची आहे. सर्वप्रथम त्या नोटीवर गंगाजल शिंपडा आणि लक्ष्मी माताचा जसे आपण पूजले आहे तसेच त्या नोटीचीही तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर ती नोट संपूर्ण रात्रभर त्या मंदिरातच ठेवा, तुमच्या घरातल्या मंदिरात ठेवा. सकाळी लवकर उठून स्नान करून ती नोट तुमच्या पाकिटात ठेवा. पण ती नोट कधीही तुम्हाला खर्च करायची नाही. ती नोट तुमच्या पाकिटात कायम ठेवायची आहे. बघा की तुमच्या जीवनात धनसंपत्ती येऊ लागेल, अचानक मोठी रक्कम मिळेल, नोकरी मिळेल, व्यवसायात तुमच्या वाढ होईल, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर कुंभ राशींच्या लोकांना ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.